City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सरस्वती पतसंस्था रेवराळला बँको ब्ल्यू रिबन पुरस्काराने सन्मानित. जय सहकार बँको ब्ल्यू रिबन व गॅलेक्सी इमा पुणे द्वारा अँबी व्हॅली सिटी लोणावळा येथे आयोजित तीन दिवसीय प्रशिक्षण शिबिर व पतसंस्था सन्मान दोन हजार चोवीस पंचवीस समारोहात सरस्वती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था रेवराळला महाराष्ट्रातून दहा ते पंधरा कोटी ग्रामीण बिगर शेती या गटात प्रथम क्रमांक देऊन सन्मानित करण्यात आले. हे पारितोषिक मान्य श्री चंद्रकांतजी दळवी साहेब, माजी सहकार आयुक्त, महाराष्ट्र शासन व बँको ब्ल्यू रिबन व गॅलेक्सी इम्माचे संचालक मान्य श्री अशोक नाईक सर, मान्य श्री अविनाश चित्रे सर यांच्या हस्ते देण्यात आले. पुरस्कार स्वीकारण्यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष अशोक मदनकर, व्यवस्थापक लक्ष्मण मदनकर हे उपस्थित होते. या पुरस्कारात संस्थेचे मार्गदर्शक श्री डॉक्टर नागेश्वर मदनकर, अध्यक्ष कोटेश्वर मदनकर, सर्व संचालक मंडळी, कर्मचारी, अभिकर्ता, खातेदार, सभासद व ठेवीदार या सर्वांचा मोलाचा सहभाग होता. आपण सर्वांची साथ आम्हाला अशीच ऊर्जा देत राहील यासाठी संस्थेतर्फे आभार व्यक्त करण्यात आले.